नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचं माझ्या युट्यूबवरती स्वागत करतो. आज विद्यार्थी दिवस, सात नोव्हेंबर विद्यार्थी दिवस, म्हणून सगळ्या सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांना विद्यार्थी दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जो टॉपिक घेऊन आला मी तो टॉपिक आहे, जे पोरं बारावीमध्ये आहेत, बारावी कॉमर्सला आहेत आणि त्या पोरांनी अजूनही अकाउंटले हात लावलेला नाही आहे, त्यांना अकाउंट अजूनही समजलेलं नाही आहे, अशा पोराला आता टेन्शन आलेलं आहे की दोन महिन्यानंतर परीक्षा आहे, मग आता मी अकाउंटचा अभ्यास कसा करू, अकाउंटचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करू. तर आता तुम्हाला वेळ नसल्यामुळे दहा चॅप्टर जर तुम्ही केले, तुम्ही तुम्हाला म्हणजे दहा चॅप्टर करणं अशक्य आहे, म्हणून मी सांगतो तेवढे चॅप्टर करा, फक्त तेवढे जर चॅप्टर केले तरीसुद्धा तुम्हाला कमीत कमी सत्तर ते ऐंशी मार्क भेटू शकतात. ते आपण आता बघू कसं. पण आता आपले पूर्ण चॅप्टर किती आहेत, एक ते दहा, तर एक ते दहा चॅप्टर करायचे नाही. मग कोणकोणते करायचे? तिसरं चॅप्टर करायचं, तिसरं किती मार्क्स आहे, दहा मार्क्स. चौथं चॅप्टर करायचं काय नाही करायचं, कोणतं करायचं, पाचवं करायचं, कितीचं आहे, हे आठ मार्क्सचं. सहावं करायचं, हे कितीचं आहे, हे दहा मार्क्सचं आहे. सातवं नाही करायचं, आठवं करायचं, हे कितीचं आहे, आठ मार्क्सचं. आता तुम्ही एक दोन तीन चार चॅप्टर केल्यानंतर तुम्हाला अकाउंट संबंधित थोडं थोडं समजायला लागेल. मग म्हणून जे पहिलं चॅप्टर आहे, हे पहिलं चॅप्टर तुम्हाला हे बारा मार्क्स असते, ते या बारापैकी तुम्हाला कमीत कमी सहा भेटू शकतात. दुसरं चॅप्टर आहे अव्यापारी संस्थांचे अंतिम खाते, यात सुद्धा तुम्हाला सहा मार्क्स भेटू शकतात. टोटल किती झाले आपले पाहता. आणि आता हे झालं तुमचा फक्त प्रॉब्लेम संबंधित बरं, पण परीक्षेमध्ये वीस मार्काला ऑब्जेक्टिव्ह असते बरोबर. पण आता ऑब्जेक्टिव्ह काय करायचं तुम्हाला, जे ऑब्जेक्टिव्ह परीक्षा परीक्षा म्हणजे ऑब्जेक्टिव्ह असतात ते ऑब्जेक्टिव्ह वीस मार्कचा पहिला क्वेश्चन जो असतो ते ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी पहिल्या चॅप्टरपासून ते दहाव्या चॅप्टरपर्यंत सगळ्या चॅप्टरचे ऑब्जेक्टिव्ह करणं आवश्यक आहे. त्याच्यात तुम्ही ऑब्जेक्टिव्ह समजवणार होतं, ऑब्जेक्टिव्ह किती मार्क वीस मार्कचे. आता याचा सगळे प्रॉब्लेम ऑब्जेक्टिव्ह हे वीस मार्कचे. तुम्ही पहिल्या चॅप्टरपासून तर दहाव्या चॅप्टरपर्यंत तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह वाचणं अनिवार्य आहे, आवश्यक आहे, ते वाचायला लागते. हा, तुम्ही या तीन चार चॅप्टरचा अभ्यास करा प्रॉब्लेम सोडवण्यासाठी, पण तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह जर सॉल्व्ह करायचे, ऑब्जेक्टिव्हमध्ये जर तुम्हाला वीस पैकी वीस घ्यायचे असतील तर तुम्हाला पहिल्या चॅप्टरपासून दहाव्या चॅप्टरपर्यंत सगळं वाचणं आवश्यक आहे. आता हे झालं ऑब्जेक्टिव्ह. आता जर तुम्ही ना प्रामाणिकपणे जर हे ऑब्जेक्टिव्ह वाचले असतील, वाचणार, तर ते तुम्हाला जे परीक्षा होते आपली इंटरनल परीक्षा, त्या इंटरनल परीक्षेत तुम्हाला वीस पैकी वीस मार्क भेटतात, कारण की पुस्तकाच्या बाहेर विचारता विचारणार आहेत ते. आता ते पुस्तकाच्या विचारणार म्हणजे काय, तुम्ही जे वाचणार आहात त्यापैकी तुम्हाला हे ते सुद्धा एक विचारला जातील. इथं तुमचे मार्क्स पाठवलं आठ आठ सोळा, सोळा आठ सॉरी सोळा सहा किती होतात? हां, वीस आणि चाळीस, चाळीस आणि सहा शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि सहा बावन्न, बावन्न आठ साठ, साठ आणि सत्तर, सत्तर आणि दहा ऐंशी आठ अठ्ठ्याऐंशी, किती होतात? अठ्ठ्याऐंशी. आता आपल्याला अठ्ठ्याऐंशी मार्क्स नाही भेटले ते. पाहता आता आपण हे झालं. आता हा ठीक आहे भाई, ती आपल्याला दहापैकी दहा नाही भेटणार, आपण दहापैकी आठ तर घेऊ शकतो. इथं आठपैकी सहा तर भेटतील ना का? इथं दहापैकी आठ तर भेटतील, इथं आठपैकी सहा तर भेटतील, इथं सहा पकडले आपण, ठीक आहे, अजून एक मार्क करून पा- आपल्याला पाच तर भेटतील का ती? इथं पाच तर भेटतील. इथं समजा आपण हे वीस घेऊ, इथं शाळेत आपल्याला समजा अठराच भेटले, किंवा या समजा आपल्याला दोन दोन कमी करू आपण, इथं अठरा भेट अठरा भेटले. आता बघितलं आपल्याला आठ आणि सहा चौदा, चौदा आठ बावीस, बावीस आणि सहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तेहतीस आणि पाच अडतीस, अडतीस आणि आठ शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि आठ चोपन्न, चोपन्नशी चार पाच, पाच आणि एक सहा, सात झाले चौऱ्याहत्तर. तरी आपल्याला चौऱ्याहत्तर मार्क्स भेटू शकतात. म्हणजे तुमच्याजवळ अजून दोन महिने आहेत, या दोन महिन्यात तुम्ही फक्त एक दोन तीन चार हे चार चॅप्टर जरी केले तर तुम्हाला थोडं थोडं अकाउंट समजण्याचे पाच मार्क भेटणार तुम्हाला, पाच पाच मार्क्स. आणि तुम्ही हे अठरा ऑब्जेक्टिव्ह भेटले तुम्हाला आणि अठरा जर ओरलचे भेटले तरी तुम्हाला चौऱ्याहत्तर मार्क्स भेटू शकतात. हे चौऱ्याहत्तर मार्क्स जर तुम्हाला घ्यायचे असतील तर अशा तुम्हाला अभ्यास करणं आवश्यक आहे. आता मी प्रत्येक चॅप्टरचे दहा व्हिडिओ टाकणार आहोत, तिसऱ्याचे, पाचव्याचे, सहाव्याचे, आठव्याचे, याचे याचे सुद्धा दहा टाकणार आहोत. याची शक्यता नाही, पण या सगळ्या या याचे एवढं या या चौघांचे तर तुम्हाला दहा दहा व्हिडिओ येणार, कारण की आपल्याकडे वेळ कमी आहे. मग त्यामुळे या प्रत्येकाचे पहिले तिसरा चॅप्टर, पाचवा चॅप्टर, सहावा चॅप्टर आणि आठवा चॅप्टर या तिघांचेही तुम्हाला दहा दहा प्रॉब्लेम मी तुम्हाला याच्यात टाकणार आहोत व्हिडिओवर. असेच प्रत्येक अं, विषयाची जर तुम्हाला आवश्यक माहिती हवी असेल, पाहिजे असेल, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आपला Nitesh sir Accountwala, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला जर हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तुम्हाला जर काही अडचण येत असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन देतो, त्या नंबरवरती कॉल करा, मला कधी विचारा. अशा प्रकारे चौऱ्याहत्तर मार्क तुम्हाला भेटू शकतात. आता जर तुम्हाला खरंच हे, अं, चांगला मार्क घेत घ्यायचे असतील तर खरंच तुम्ही अशा प्रकारे अभ्यास करा. गॅरंटी तुम्हाला मिनिमम सत्तर, मी तुम्हाला पहिले सांगितलं की सत्तर ऐंशी मार्क्स घेऊ शकता तुम्ही, चौऱ्याहत्तर मार्क्स तुम्ही घेऊ शकता. तुम्ही याच्यात जर चांगला जर घेतलं तुम्हाला अट- एवढे पण भेटू शकतो, अठ्ठ्याऐंशी पण भेटू शकतो, पण आपण अठ्ठ्याऐंशी मध्ये सुद्धा कमी केले, चौऱ्याहत्तर पण भेटू शकतात. तर तुम्हाला अशा प्रकारे अभ्यास करायचा आहे. तिसरा चॅप्टर, पाचवा चॅप्टर, सहावा चॅप्टर, आठवा चॅप्टर, हे चार चॅप्टर परफेक्ट करायचे आहेत. पहिलं सुद्धा परफेक्ट नाही करायचे झाले तर तुम्हाला पाच मार्क्स भेटले तरी बस आहे. फक्त ऑब्जेक्ट तुम्हाला सगळ्या विषया सगळ्या पूर्ण चॅप्टरचे करायचे आहेत, पहिल्या चॅप्टरपासून लास्ट चॅप्टरपर्यंत. अशा प्रकारे आपण आज ही माहिती पाहिली.
आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटणार आहोत, त्यामध्ये असणार आपलं तिसऱ्या चॅप्टरचं पहिलं चॅप्टर, पहिलं प्रॉब्लेम. म्हणजे ते बी कोणता येणार मी जो आतापर्यंत परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे असाच चॅप्टर, असाच प्रॉब्लेम मी तिसऱ्या चॅप्टरमधला घेणार आहोत. तर माझा तुम्हाला नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपला व्हिडिओ हा शेअर करा. धन्यवाद.